जय हिंद मित्रांनो, काल झालेल्या डेमोमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मुलांचे शंभर मीटर आणि किती स्पीडने पळत आहेत तुम्ही पाहू शकतात. यांचा टायमिंग पण सर्व काही मेन्शन आपला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. अ, जवळपास अ, काल पन्नास मुलांनी डेमो दिलेला आहे. त्यामध्ये हा आपला जो काही आजचा अ, व्हिडिओमध्ये शंभर मीटर रनिंग मुलींचं सुद्धा आहेत आणि मुलांचं सुद्धा आहेत. पाहू शकतात मित्रांनो किती टायमिंग लागतोय ते तुम्ही मोबाईलवरती कॅल्क्युलेट करू शकतात. व्हिडिओमध्ये पाहता पाहता पाहू शकतात शंभर मीटर कशा स्पीडने पळता येते. चल चल ये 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 लवकर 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 लवकर. ओके, झालं, कंप्लीट झालं शंभर मीटर. ठीक आहे, फर्स्ट मुलगी आलेली आहे. आता दुसरी बॅच आपण स्टार्ट करतोय. चला, स्टार्ट झालेली आहे बॅच. पाहू शकता स्पीडने पोरं येत आहेत. व्हिडिओ नक्कीच पहा मित्रांनो, शेवटपर्यंत पहा. मुलांचं स्पीड आणि तुम्हाला ह्याचं सुद्धा भरतीच्या वेळेस तुम्हाला काम येणार आहे की मुलं किती जोरात तयारीला लागलेले आहेत. खास करून येणारी पोलीस भरती महाराष्ट्रातील आतापर्यंतची सर्वात मोठी पोलीस भरती आहे आणि या पोलीस भरतीमध्ये भरती होण्यासाठी तुम्हाला आत्तापासूनच खूप प्रचंड मेहनत करावी लागणार आहे. पाहू शकतात उमंग यशवंत करिअर अकॅडमी ठाणे या ठिकाणी आपण नियोजित केला होता. यामध्ये जवळपास पन्नास ते साठ मुलांनी सहभाग घेतला होता आणि त्यांचा हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहेत. शंभर मीटर स्टार्ट टू एंड पर्यंत पहिला मुलगा स्पाइक घालून पळायला वाटतं. हा मुलगा छान पद्धतीने पळत आहेत. पाहू शकतात अजून आता दुसरी बॅच चालू झालेली आहे आपली. तुम्ही सुद्धा आपला सहभाग नोंदवू शकतात. ज्यावेळेस पुढचा डेमो असेल त्या डेमोमध्ये तुम्ही सुद्धा सहभाग घेऊ शकतात. लवकरच पुढचा डेमो सुद्धा आम्ही नियोजित करणार आहोत. छान छान छान, मस्त रे. बिना चपलाचा बिना बुटाचा पोरगा पळाला छान आणि सर्व पोरांमध्ये पहिला आलेला आहे. हायेस्ट मित्रांनो या बॅच मध्ये जे पहिली मुलं आहेत त्यांना सरासरी बारा मार्काचं ते पळत आहेत. अकरा पन्नासच्या पुढे आणि बारा पन्नासच्या आतमध्ये सरासरी मुलं पळत आहेत. छान छान, मस्त मस्त. बघा प्रत्येक एक चार चार मुलं आम्ही सोडत होतो आणि चार चार मुलांमध्ये पहिला जो मुलगा येतोय तो जवळपास दहा ते बारा मार्क घेतोय. आणि शंभर मीटर पोलीस भरतीसाठी खूप हार्ड इव्हेंट मानला जातो आणि यामध्ये पन्ना वीस पंधरा पैकी पंधरा मार्क घेणं खूप अवघड जातं. आता कालच्या डेमो टेस्ट मध्ये सुद्धा पंधरा पैकी पंधरा घेणारा मुलगा भेटत भेटलाच नाही आम्हाला. आणि बघा काही मुलांचं शंभर मीटर चांगलं आहे पण एंड मात्र चांगला होत नाही. तुम्ही पाहू शकतात स्टार्टिंगला ज्यावेळेस दोन तीन पावलं शिल्लक राहतात त्यावेळेस ते काय करतायत, आपला स्पीड कमी करून घेतायत. याच्यामधून या व्हिडिओच्या टाकायचा उद्देश एकच आहे मित्रांनो, उद्देश एकच आहे की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही शंभर मीटर पळणार त्यावेळेस सुद्धा तुम्ही कोणत्या चुका करायचं नाहीत हे तुम्हाला लक्षात येईल. बघा आता जो हा शेवटचा मुलगा आला होता खाली मान टाकून पळत होता, ते पूर्णपणे चुकीचं आहे. ज्यावेळेस शंभर मीटर तुम्ही पळणार त्यावेळेस सरळ सरळ तुमची मान समोर असली पाहिजे आणि एकच स्पीड दिलं पाहिजे. तुम्ही जेवढं आपल्याला खेचता येईल तेवढं खेचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अगदी छान याच्यातला पहिला मुलगा आलेला आहे, तो खूप छान पळालेला आहे.
शंभर मीटरचा इव्हेंट आहे. तुम्हाला मी जवळपास गोळाफेक पासून सोळाशे मीटरचा सुद्धा टोटल बॅच वाईज टायमिंग तुम्हाला दाखवणार आहे मी. तुम्ही सुद्धा बघू शकतात. चांगले भरपूर मुलं असे होते ज्यांनी सोळाशे मीटर सुद्धा आउट ऑफ मारलेलं आहे. ते सुद्धा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणारच आहोत. आता आपण पाहतो शंभर मीटर रनिंग. अरे वा, मस्त पळाला, छान छान छान, खूप मस्त पळालेला मुलगा आहे पहिला आलेला. आता बघूया आपण पुढच्या बॅच मध्ये कोण पहिला येत आहे ते. पाहू शकतो आपण किती स्पीडने मुलं पळत आहेत, अगदी छान प्रकारे. चला चला चला, या या पटापट या पटापट या. ओके ओके ओके, चार मुलांपैकी कोण येतोय फर्स्ट तुम्ही पाहू शकतात. अं, निळा टी शर्ट वाला पहिला आलेला दिसतोय आपल्याला या ठिकाणी. ओके ओके ओके, चला चला चला, मस्त. हे बघा तुम्ही पाहू शकतात ठाणे कोपरी डम्पिंग ग्राउंड, जे टीएमसीचं ग्राउंड आहे, मैदान आहे, मातीचं मैदान आहे, त्या ठिकाणी हे इव्हेंट घेतले गेलेले आहेत.